नमस्कार. AMERICA AMERICA BHARATIY SOUL या माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आज जी मी एक गोष्ट वाचणार आहे ती मी काही प्रोग्रॅममध्ये वाचलेली आहे, त्यामुळे काही लोकांना ती माहिती असेल आहे. तर माहिती असेल आहे तर तरीसुद्धा ती परत एन्जॉय होईल असं मला वाटतं. तर गोष्ट सुरू करतो. गोष्टीचं नाव आहे देवदूत, किंवा जी मी नान मराठीत वाचली होती तेव्हा त्याचं नाव होतं Angel. अमित टंडनची स्टँडअप कॉमेडी मी आणि मीना ऐकत होतो. हा जरी भारतातला असला आणि मी याला अमेरिकेत एकदा पाहिलं होतं जेव्हा तो ऑर्लँडोला होता, पण फारच मस्त बोलतो. काही गोष्टी तशा भारतातल्या असल्या तरी मी भारतातच जन्माला आलेलो असल्यामुळे मला मजा येते. त्या दिवशी तो अरेंज मॅरेजबद्दल बोलत होता. म्हणे कोणी मला विचारलं की तू हिच्याशी लग्न का केलंस, तर म्हणे एकच मुलगी होती की तिने मला हो म्हटलं. नंतर तो मुलगा किंवा मुलगी पाहण्याच्या प्रोग्रॅमबद्दल बोलत होता. त्यामुळे की मला एका पुलंच्या, मला स्वतःला त्यावेळेला त्यांच्या बोलण्यावरनं पुलंच्या भाषेत, पुलंच्या पूर्वीच्या एका गोष्टीतली विहिणीबद्दल गोष्ट आठवली. विहिणी एकमेकांना आपल्या घरची वळणं कशी सरळ आहेत ते समजावून सांगतात, त्याबद्दल आठवण झाली. तर अमित टंडन म्हणत होता की त्याच सरळ वळणाबद्दल की म्हणे तक्रारीच्या सुरात एक विहीण दुसऱ्या विहिणीला आपल्या मुलीचं कौतुक सांगत असते. मी हिला किती वेळा सांगितलं की जरा मॉलमध्ये जा, बाहेर मैत्रिणीबरोबर खा, पण ही कॉलेज संपल्यावर लगेच घरी येते. लग्न ठरायच्या आधी मुलगा आणि मुलगी एकमेकांना चाचपून पाहतात. आता ही हल्लीची गोष्ट झाली आहे. एकदम तुझं कोणी बॉयफ्रेंड किंवा गर्लफ्रेंड होतं की नाही हे विचारता येत नाही. त्यामुळे एक असा प्रश्न विचारला जातो की तुमचं कॉलेजमध्ये बरेच मित्र होते का आणि अजूनही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट आहे का, असे आडून पाडून विचारलं जातं. खरं तर माझंही लग्न ठरवून म्हणजे अरेंज्ड आहे. मी मीनाकडे पाहिलं आणि तिने माझ्याकडे. मी तिला विचारायच्या आधीच तिने विचारलं, अरे तू अमेरिकेत एकदाच आला होतास, एकटाच आला होतास, तुझी कोणी लग्नाआधी मैत्रीण होती का? टंडनच्या म्हणण्यानुसार नुसती मैत्रीण नव्हती असं म्हणणं म्हणजे आपण अगदीच बावळट होतो हे कबूल करण्यासारखं आहे. आणि मला मैत्रिणी होत्या असं कबूल करणं म्हणजे पुढचे प्रश्न उभे राहतात. आता कुठे आहे, का फाटलं, तुमचे रिलेशन्स कुठपर्यंत गेले होते, असे काही नाजूक प्रश्न असतात. आणि मग उत्तर काय द्यायचं?
त्यामुळे न होत्या पण नथिंग सिरियस असं उत्तर देऊन वेळ मारून नेली की मुलीला असं वाटतं की मुलगा अगदीच काही हा नाही आहे, म्हणजे पोटेन्शियल आहे, इति टंडन. त्यामुळे मीनाला मला प्रश्न विचारला, मी तिला मोघम उत्तर दिलं, अगं एकतर मी भारतातून आलेला, रेसिडेंटची म्हणजे अक्षरशः मजुरी, मग अशा गोष्टी करायला वेळ आणि एनर्जी कुठून असणार? पण तिच्या प्रश्नानं मला भूतकाळात नेलं. मी खोटे बोललो नव्हतो, पण मला मैत्रीण होती का नाही या प्रश्नाला खरं उत्तर जरा निराळं होतं. मिनूला मी गोष्ट कधीच सांगितली नव्हती आणि आता सांगावी का नाही याचा निर्णय चटकन होत नव्हता. तिच्या ते लक्षात आलं. का असेल ते सांगून टाक, ती म्हणाली. गोष्टीची सुरुवात कशी करावी असा प्रश्न मला पडला होता. मी तिच्याकडे पाहिलं आणि सुरुवात केली. तुला वाटत असेल, वाटतंय तसं काही नव्हतं, म्हणजे मी नाही म्हणजे मला मी एकदा डेटवर गेलो होतो. मीनाचे डोळे चमकले. मी लगेच म्हणालो, नाही तुला वाटतं तसं काही नाही, पण मी एकटाच एकदा डेटवर गेलो होतो. तिच्या काहीच लक्षात आलं नव्हतं. त्याचं असं झालं, मी माझे विचार जुळवले. मी जेव्हा अमेरिकेत आलो तेव्हा मला इंटर्नशिप मिळाली. जुलै महिन्यात इंटर्नशिप सुरू होते. या महिन्यात दाखल झालेल्या पेशंटमध्ये मॉर्टॅलिटी आणि मॉर्बिडिटी जास्तच असते असं स्टॅटिस्टिक असतं. त्यामुळे मग नव्या डॉक्टरांना आधी ओरिएंटेशन देण्यात येतं. त्यावेळी असे ट्रेनिंग एक दोन दिवस चालायचे. अशा गोष्टींची मला फार जरुरी असं मला वाटत नव्हतं. त्यामुळे मी जरा इकडे तिकडेच पाहत होतो. आमच्या ग्रुपमध्ये काही नव्या नर्सेस पण होत्या. त्यांच्याकडे पाहताना माझं लक्ष एका नर्सकडे जरा जास्तच गेलं. का असं तू विचारशील, पण मला त्याचं उत्तर माहीत नाही. दिसायला सुंदर होती म्हणून का ब्लॉन्ड होती म्हणून का मी तिच्याकडे पाहत असताना तिनेही माझ्याकडे पाहून स्माईल दिलं माहीत नाही. पण ओरिएंटेशनमधल्या ब्रेकमध्ये माझी तिच्याशी ओळख झाली. योगायोगानं माझं पोस्टिंग ज्या फ्लोअरवर का वॉर्डमध्ये होतं तिथेच तिचं पण होतं. इंटर्नशिपबद्दल मी अनेक बऱ्याच गोष्टी ऐकल्या होत्या. त्यात फार मजुरी असते. भारतीय लोक ज्यांना अमेरिकन हॉस्पिटलमध्ये काम केलं नाही त्यांना बराच त्रास होतो. पेशंट काय बोलतात हे कळत नाही वगैरे वगैरे वगैरे. हा मला इंग्रजी येत होतं आणि मी जरा ओव्हर कॉन्फिडंटच होतो. पण पहिल्या एक दोन दिवसातच माझी सिंहासनावरून खाली खेचला गेलो. भारतीय उच्चार निराळे, त्यात अमेरिकेतली औषध निराळी. आम्ही हिपॅरिन म्हणायचो तर इथे हेपरिन, सलाईन म्हणायचो तर सेलीन. आणि काळ्या लोकांचे उच्चार मला पेश काही वेळा पेशंट काय म्हणतो तेच कळत नसे.
पहिला दिवस मी नर्सिंग स्टेशनाशी बसलो होतो, नोट करत होतो, तर कॉल आला. एका पेशंटचं डोकं दुखते आहे. मी काय औषध देणार? भारतात टायलेनॉल नसतं, भारतात क्रोसिन नसतं, तिचा इथे पत्ता नाही. इथे टायलेनॉलला तापावर त्याला हे कळायला वेळ लागतो. तर माझ्या चेहऱ्याकडे पाहत असलेली ती ती माझ्या बाजूलाच बसली होती. तिला मला फोन होल्ड करायला सांगितलं आणि टायलॉनच्या दोन गोळ्या दे असं कागदावर लिहून तिने तो कागद माझ्यापुढे ठेवला. मी तिला thank you म्हटलं आणि ती नुसतीच हसली. मला न कळलेल्या गोष्टी ती सांगायची, पण ते अशा खुबीनं की बाजूला असलेल्या फॅमिलीला किंवा पेशंटला कधीच संशय आला नाही. एकदा तर गंमतच झाली. या देशामध्ये पॉटीला जायचं त्याला जॉन म्हणतात आणि एक माणूस त्याच्या पोटात दुखत होता म्हणून इमर्जन्सी रूममध्ये आला आणि मग पुन्हा पुन्हा सांगू लागला की I went to John आणि मला बरं वाटलं. मला हा जॉन कोण आहे हे कळलं नाही आणि हे लक्षात तिचं आलं. तिने लगेच मला सांगितलं, माझ्या कानात सांगितलं, डॉक्टर, गोईंग टू जॉन म्हणजे बाथरूममध्ये जायचं. आमची ड्युटी पाच वाजता संपायची. दरेक दिवशी कॉल म्हणजे दरेक तिसऱ्या दिवशी कॉल, म्हणजे समजा सोमवारी कॉल असला तर सकाळी आठपासून मंगळवारी आठपर्यंत कॉल, मग आठ ते पाच रेग्युलर काम, संध्याकाळी पाच वाजता घरी मिळणार. मग बुधवारी आठ ते पाच आणि मग गुरुवारी आठ ते शुक्रवारी संध्याकाळी पाचपर्यंत काम. कॉलवर असताना झोप जेमतेम दोन तीन तास मिळायची, if you R lucky. एक दिवस माझा कॉल पाच वाजता संपत होता आणि साडेचार वाजता मला कॉल आला. एक नवा पेशंट, पासष्ट वर्षाचा स्ट्रोक झाला होता. म्हणजे आता एक तास तरी जाणार, नाहीतरी घरी जाऊन काय करणार, तर झोपणार असा विचार करून मी कॅफेटेरियात गेलो. जाताना तेथून एक छोटे दूध घ्यावे असा विचार असतानाच कॉल आला होता, त्यामुळे आता तिथली मशीनमधली कॉफी घ्यावी असा मी विचार केला. रेग्युलर कॉफी त्यावेळी नव्हती, मशीनमधली कॉफी घेण्याशिवाय मार्ग नव्हता. जाम कंटाळा आला होता. मी बसलो होतो आणि मला ती दिसली. मला पाहून ती माझ्याकडे चालली. पेशंट केव्हा पाहणार हा तिचा प्रश्न होता. मी पाच मिनिटाचं सांगितले. कॉफीचा कप घेऊन मी वरती गेलो. पासष्ट वर्षाचा माणूस, रक्तदाबाचा विकार, डोकं दुखू लागलं म्हणून त्यानं टायलेनॉल घेतले आणि थोड्याच वेळात त्याची शुद्ध गेली. त्याला इमर्जन्सी रूममध्ये आणलं. मी त्याला पाहायला गेलो. त्याचे कॅट स्कॅन केले होते, त्यात मेंदूमध्ये रक्तस्राव झालेला होता. यातून वाचायची शक्यता कमी होती.
त्याची इच्छा अशी होती की मला रेस्पिरेटरवर ठेवून जगवू नका. त्यामुळे त्याला इंटेन्सिव्ह केअरमध्ये न ठेवता रेग्युलर मेडिकल फ्लोअरवरती ठेवलं होतं. बाजूलाच त्याची बायको आणि चक्क पंधरा वर्षाचा मुलगा आणि दुसरी तरुण बायको बसलेली होती. असं हे दुसरं लग्न, त्यामुळे मुलगा फक्त पंधरा वर्षाचा होता. मी तपासलं, तपासण्यासारखं काही खास नव्हतं. गाढ झोपला आहे असं वाटत होतं. आता ब्लड प्रेशर कंट्रोल करायचं, डिहायड्रेशन होऊ नये म्हणून थोडे फ्लुईड द्यायचे आणि मग एक दोन दिवस जगला तर न्यूट्रिशनचा प्रश्न, मग ट्यूब टाकायची का काय करायचा हा विचार. मुलाने माझ्याकडे पाहत मला विचारलं, doctor, do you believe in Jesus Christ? आता ह्याला काय उत्तर देणार, मला प्रश्न पडला. मी हिंदू, जीसस क्राइस्ट ख्रिश्चनांचा. तेव्हा ती मध्ये पडली, of course he believes in God, त्या मुलाला म्हणाली. तो म्हणाला, मग डॉक्टर तुम्हाला काय वाटतं, माझे बाबा बरे होतील का? पेशंटच्या जगाचा मला अनुभव फारसा कमी, पण मेडिकलच्या ज्ञानाचा मला मात्र अनुभव, अभिमान. त्यामुळे जगण्याचा चान्स फारच कमी असे मी म्हणणार. तेवढ्यात ती म्हणाली, it is too early. आता सर्व देवाच्याच हातात आहे. It is too early to predict. पाहू दोन चार दिवसात काय होते, ब्लड प्रेशर देऊ, औषध देऊ, वगैरे वगैरे वगैरे. पाहू देवाच्या मनात काय ते. God and the angels are with him, let us see आणि let us pray. मी पण म्हटलं हो बरोबर तिथं म्हणणं. रूमच्या बाहेर गेलो, तिला म्हटलं की अगं तुला माहिती आहे हा जगणार नाही, कशाला उगीचच त्यांना खोटी आशा लावतीये. तेव्हा ती मला म्हणाली, are you so sure की तो जगणार नाही म्हणून? माझ्या मनाला, सायंटिफिक मनाला ही गोष्ट पचणारी नव्हती. देवावरती माझाही विश्वास आहे, चमत्कारावरती माझा विश्वास आहे, पण काही गोष्टी ॲक्सेप्ट करणं डिफिकल्ट पडतं. दुसऱ्या दिवशी परत आलो, खास फारसा फरक पडलेला नव्हता. आता ऑक्सिजन वगैरे बरं होतं, प्रेशर ब्लड होतं, शुद्ध काही आलेले नव्हते. नाकातून एक ट्यूब टाकून न्यूट्रिशन सुरू करायचं याचं आम्ही ठरवलं. एक प्रीस्ट नुकताच येऊन गेला होता आणि त्याने आणि फॅमिलीने एकत्र येऊन प्रार्थना केली होती. ती नर्स त्यांना जॉईन झाली होती. हे सर्व पाहिल्यावर हा जगणार नाही हा शब्द काढणं पण मला शक्य नव्हतं. पेशंट पाहून मी नोट्स लिहायला बसलो. एक दोन पेशंटला डिस्चार्ज करायचा होता, प्रिस्क्रिप्शन्स पेपर्स तयार करायचे होते. त्यावेळी कम्प्युटरमध्ये गोष्टी करत नसत, पेपर चार्ट असायचे. मी तिच्याकडे हळूच पाहिलं. तू म्हणशील हळूच का? एकतर ती दिसायला सुंदर होती आणि दुसरे म्हणजे कुठल्याही मुलीकडे कामाशिवाय किंवा कामामुळे पाहणे मला बरे वाटत नव्हते. नाही म्हणजे मी अजून तरी अमेरिकन झालो नव्हतो असे म्हणायला हरकत नाही. माझ्या कमनशिबीने तिने त्याचवेळी माझ्याकडे पाहिलं. ती मला म्हणाली, did you have a lunch? मी नकारात्मक मान डोलवली. तेव्हा ती म्हणाली, वेळ असेल तेव्हा खाऊन घ्यायचे, कारण एखादा सिक पेशंट केव्हा येईल किंवा जुना पेशंट केव्हा सिक होईल हे सांगता येत नाही. हॉस्पिटल कॅफेटेरिया काही चोवीस तास उघडं नसतं. मी जर तिला हो म्हणालो होतो तसं मी काही खाल्लं नव्हतं, कारण मी जेव्हा खाली गेलो तेव्हा उकडलेल्या भाज्या, लिव्हर आणि उकडलेला बटाटा हा चॉईस होता. मग मी तुला म्हणून सांगतो, मी गंमत केली. मी भात घेतला आणि त्यात केचप, मेयोनेज आणि मस्टर्ड घातले. माझ्याबरोबर बसला रेसिडेंट मला म्हणाला, पुढच्या वेळी तू माझ्याबरोबर जेवायला बसू नकोस. तिला माझ्या चेहऱ्याकडून खरं काय ते कळलं. तिने पर्समधून एक पीनट बटर क्रॅकरचं पॉफिट पाकिट मला ऑफर केलं. दोन क्रॅकर्समध्ये पीनट बटर असतं, फारच सुंदर लागतं किंवा मला तरी ते आवडायचं, अजूनही आवडतं. शुक्रवार आला, परिस्थितीत काहीच फरक नव्हता, कम्प्लिटली कोमा. आता नाकातनं घातल्या नळीतून न्यूट्रिशन चालू होतं, पण ॲडिशनल न्यूट्रिशन द्यायला पोटामध्ये एक भोग करून त्याच्यामध्ये नळी टाकायची, ज्याला फीडिंग ट्यूब म्हणतात, असं मी ठरवलं. शनी रवीपैकी मला शनिवार ऑफ होता, रविवारी पुन्हा कामाला होतं. पण शनिवारी झोप आणि काही साचली कामं करायची होती. साईन आउट करायचं होतं शुक्रवारला, म्हणजे नव्या येणाऱ्या रेझिडेंटला कुठले पेशंट आपले आहेत, त्यांचं काय जरुरी आहे ते सगळं सांगायचे असतं, त्याला साईन आउट म्हणतात. ते सगळं निघाल्यावर मी निघणार, ती बाजूला होती. मी तिला म्हणालो, सी you Sunday. का तू उद्या ऑफ आहेस का? मी हो म्हणालो. पण मी रविवारी कॉलवर आहे, मी म्हणालो. मग शनिवारी काय करणार आहेस? तिने मला विचारलं. मला शनिवार ऑफ होता, पण करण्यासारखं काहीच नव्हतं. आपण बाहेर जाऊ का असे विचारावे असे माझ्या मनात आले, पण विचाराला जीभ काही साथ देत नव्हती. आणि जर ही नाही म्हणाली तर, आणि जर लोकांना कळलं तर काय होईल, असा विचार माझ्या मनात आला. पण काहीतरी बोलायचं म्हणून मी तिला विचारलं, तू काय करणार आहेस? तिनं उत्तर दिलं आणि मी चमकलो. Do you want to go out for a dinner tomorrow? I am busy in the morning. काय बोलावं तेच मला कळेना. नाही, आंधळा मागतो एक डोळा आणि देव देतो दोन, मी म्हणालो. देव का देवी? मीना मध्येच म्हणाली. मी फक्त तिच्याकडे पाहिलं, कारण तिला ही गोष्ट कशी संपते हे माहीत नव्हतं. मग आम्ही एका इटालियन रेस्टॉरंट शोधून काढलं. रविवारी संध्याकाळी सहा वाजता भेटायचं ठरवलं.
मी घरी गेलो, मला झोप आली नाही. नाही म्हणजे मुलीबरोबर जायची माझी पहिलीच वेळ होती. एका लहान मुलाला नाही का आईने सांगितलं की सकाळी उठून दुधाबरोबरच चॉकलेट चिप कुकीज मिळतील. तो मुलगा सारखा रात्री उठून पाहतो की सूर्य आला की नाही आणि सकाळ आली की नाही. सकाळी उठलो, इतर कामं करायची होती ती केली. जेमतेम बारा वाजले होते. काहीतरी कालचंच खाल्लं आणि मग परत चार वाजता आंघोळ केली. भेटायच्या आधीच आंघोळ? मला वाटलं भेटून आल्यावर गार पाण्यानं आंघोळ. येते मीना. मी तिच्याकडे पुन्हा नुसतंच पाहिलं. मग उशीर नको म्हणून पाच वाजताच बाहेर पडलो. रेस्टॉरंटमध्ये पोचलो तेव्हा जेमतेम साडेपाच वाजलेले होते. काय करणार, इकडे इकडे पाहिलं आणि सव्वा सहाला आत गेलो. काहीतरी खायला मागवावं लागणारच होतं. बसलो आणि कोक मागवला. आणखीन वीस मिनटं गेली, ती काय आली नाही. मग एक पास्ता ऑर्डर केला, तो आला, ती काय आली नाही. मी तो हळूहळू खाल्ला. आशा एवढी होती की उशीर का होईना ती येईल. तब्बल दोन तासानं माझी निराशा झाली आणि मी निघालो. ती आली नाही. ही तुझी डेट? मीना म्हणाली. थांब जरा, थांब जरा, गोष्ट अजून संपली नाही आहे. मला झोप लागली नाही. उद्या तिच्याशी कसं वागायचं? काहीच झालं नाही असं दाखवायचं का जरा दुरूनच बोलायचं का ती आली नाही याचा जबाब विचारायचा? मी हॉस्पिटलमध्ये गेलो. रात्रीच्या कॉलवर असलेल्या रेसिडेंटकडून रिपोर्ट घेतला. मला ती इकडे तिकडे कुठेच दिसली नाही. माझी अशी मैत्री नव्हती की सहज कोणाला विचारेन की ती का आली नाही. पण नर्सेस आणि इतर लोक हळूहळू काहीतरी कुजबुजतात आहे असं मला वाटलं. का ते माझ्या मनाचेच खेळ होते माहिती नाही. मला हेड नर्स दिसली. मला पाहताच ती मला म्हणाली, अरे तो बावीस नंबरच्या रूममधला पेशंट जागा झाला आहे आणि तू केव्हा येणार असं विचारतोय. मी तिला विचारलं की ती आजची नर्स कुठली असाइन केली आहे? माझी अशी अपेक्षा होती की मला तिच्याबद्दल सांगेल, कारण की युजली त्याच नर्सेस त्याच पेशंटला कंटिन्यू करतात. बरोबर, एक्झॅक्टली. परंतु ती मला म्हणाली, तुला नाही कळलं का? मी म्हणाल काय? ती म्हणाली, त्याची रोजची नर्स डेबी काल कोणाला तरी भेटायला जात होती आणि तिच्या कारला अपघात झाला आणि ती गेली. काय? मी जोरात ओरडलो. बरोबर, एक्झॅक्टली अशीच सर्वांची रिॲक्शन झाली आहे. पण जा आता तू त्या पेशंटला पाहू नये. बेशुद्ध पेशंटला पाहून मी काय करू असं मी विचारणार. तर माझ्या डोक्यात एकदम प्रकाश पडला की ही आत्ता म्हणाली होती की पेशंटला शुद्धीवर आलेला आहे, तो माझ्याबद्दल विचारतोय आणि त्याला मला भेटण्याची घाई झाली आहे. This does not make a sense. मी धावत त्या खोलीत गेलो. त्याची बायको तिथेच होती, तो मुलगाही बाजूलाच होता. बेडमध्ये उशा लावून त्याला बसवलं होतं, डोळे उघडे, तो शुद्धीवर होता. मला पाहतच म्हणाला, गुड मॉर्निंग डॉक्टर. मला काल रात्री ती नर्स म्हणाली अगदी तसेच दिसता आहात तुम्ही. कोण म्हणाली? कोण ही ती? केव्हा म्हणाली? तर तो म्हणाला, डॉक्टर असं काय करता, ती नर्स काल रात्री मला जाग आली तर ती माझ्या उशा नीट करत होती. ती मला म्हणाली की मला आता येता येणार नाही, पण you are in good hands. तुला जो डॉक्टर असाइन केला आहे तो खूपच चांगला आहे. तो उद्या येईल, त्याला माझा निरोप दे, म्हणा मी तुला पुन्हा नक्कीच भेटेन. आ वासून मी त्याच्याकडे पाहत होतो, काय बोलणार. मी गोष्ट संपवली. मीनाकडे पाहिलं, तिनं माझा हात हातात घेतला आणि हळूच दाबला. मी त्याला प्रतिसाद दिला. Thank you for watching. If you like, please subscribe. Have a nice day.